Good morning. हे स्लीपर्स दिसतात सगळ्यांच्या शूज वगैरे, ते काय आहेत, कारण आपण आता आलो आहे ब्रेकफास्ट करायला आणि इथे भारतीय बैठक आहे, तर शूज वगैरे बाहेर काढूनच यावे लागतात. पुरी आणि काय आहे, पुरी आणि भाजी, पुरी भाजी आहे, पुरी भाजी आहे आणि गरम पाणी, ब्लॅक कॉफी, नॉर्मल कॉफी, चहा वगैरे जे आहे ते तुम्हाला मिळेल. चला, नाश्ता झालाय आणि आता जुगाड चाललाय इथे. सचिन जुगाड करतोय.
काय करू, ऊन नाही त्याच्यामुळे कपडे सुकवायला लागतात.
हो, आणि इथून व्ह्यू बघा. निकिता रेडी झालेली आहे, सचिन पण रेडी आहे तसा तर. हे बघा व्ह्यू, बघा व्ह्यू, माउंटन व्ह्यू. अरे भाई, हा या साईडला पण आहे, बाहेर जाऊन तुम्हाला आता दाखवतो.
चल चल पुढे.
Good morning. आज आपल्या ट्रिपचा 5वा दिवस आहे, आपला व्हिडिओ 5वा असेल. आता आपण आहोत काझाला चाललो ॲक्च्युली आपण. त्याच्या अगोदर आपला स्टे होता ताबोमध्ये. सो tabo monastery आपण आज एक्सप्लोअर करणार आहोत आणि अजून 1-2 स्पॉट आहेत. मग आपण काझाला स्टेसाठी जाणार आहोत आणि संध्याकाळी कदाचित काझा मार्केट वगैरे पण आपण अपडेट करू, म्हणजे व्हिजिट करू आपण. आता हे बघा आजूबाजूला बघा ना, माउंटन्स बघा. म्हणजे कालपर्यंत, म्हणजे कालचा जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना अगोदरचा, सो तुम्हाला माउंटन्स सगळे ग्रीन दिसतील. आता इथे ना हे बघा मस्त सगळं गायब झालेलं आहे ग्रीनरी आणि फक्त आणि फक्त आता असेच माउंटन दिसतात, ज्याच्यावर झाडं वगैरे नाही आहेत. मागे मला आहे ना इथे स्नो कॅप माउंटन्स पण दिसतात. सो आता बघूया आपल्याला कुठे स्नो मिळतो ते. मिळेल कुठे ना कुठेतरी नक्की मिळेल. अजून आपला 2 ते 3 दिवसाचा प्रवास बाकी आहे. सो चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. आपला स्टे या हॉटेलमध्ये होता, त्याची लिंक मी तुम्हाला खाली देईनच. आजूबाजूला आहे ना मस्त झाडं लावलेली आहेत. ह्याच्यात ह्या आहेत शेंगा, शेंगांची झाडं आहेत, मटर आहे. त्यानंतर मग खाली आहे ना, आपण खाली जाऊया. इथे खालीच आहे ना नदी आहे, सो नदी तुम्हाला दाखवतो. बाकी मस्त. आणि आता आपण ताबोमध्ये आहोत ना, तर ताबोमध्ये सगळीकडे ना मटर जे असतं ना त्याची शेती केली जाते जास्त. कुठे कुठे ॲपल दिसतात, पण मोस्टली मटरची शेती आहे. इथे खाली नदी आहे, ती तुम्हाला दाखवतो. स्नो कॅप माउंटन्स आहेत, हे बघा पूर्ण लुक अँड फील चेंज झालेलं आहे. हे बघा ही नदी आहे ना, ही आपण जे दाखवलेलं ना संगम पॉईंट तिथे जाते. आणि या बाजूला हे आहे काजा. सो काजाच्या साईडून ही नदी येते आणि इथून ती अशी खाली वाहत जाते. बाकी तर मस्त आहे. आपलं ॲक्च्युली स्टे जो आहे ना तो बघा किती भारी ठिकाणी आहे.
म्हणजे सर्व ठिकाणी चारी बाजूनी माउंटन्स आहेत आणि त्याच्यामध्ये आपला स्टे आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो, अजून शेंगा प्रॉपर अशा हे नाही झाल्यात मटरच्या, पण इथे हा हिरवा मटर जास्त होतो म्हणजे. आणि इथूनच हे बघा, हा हिरवा मटर अजून तरी पूर्ण हे नाही झाली आहे शेंग, पण इथूनच सगळं बाहेर जातं. दिल्ली असेल, चंदीगड असेल, तिकडे जातं सगळं. सो आता चला, बस रेडी आहे. आता तुम्ही बोलाल की एवढं ऊन दिसतंय आजूबाजूला आणि हा जॅकेट वगैरे घालून काय. सो काल आपण भिजलेलो तर त्याच्यामुळे थोडी सर्दी झाली आणि नाकजाम झाले. आता टास्क हा आहे, गोळ्या वगैरे तर घेतल्या, पण आता जर आपण अजून हाईटला गेलो तर श्वास घ्यायला त्रास होणार, कारण नाक जाम झाले. तर मी असं विचार करतोय की हे घालूनच फिरायचं, थोडा घाम येईल आणि थोडं बरं वाटेल. सो चलो. गणपती बाप्पा, हाऊस the जोश. चलो, आता ट्रेकिंगला वगैरे पण जायचंय, तर आता जोश किती हाय होईल ते माहीत नाही, पण आपण निघालोय. हे बघा, एकच गाडी जाईल एवढीच जागा आहे, थांबायलाच लागतं. ताबोले ताबो, ताबो सिटी, सिटी म्हणजे गाव, ताबो गाव आलाय. कसा वर कसं चढणार स्पायडरमॅन? चला चल, दाखव दाखव, एकदा चढून दाखव. चल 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 चल, fast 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 fast. कुठे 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 कुठे? थांब, आता आपण इथून जायचं आपल्याला वाटतं. तुला आवडतं असं ट्रेकिंग करायला? अरे असं नाही करायचं. ताबोमध्ये बस थांबले. एक इथे ना वर व्ह्यू पॉईंट आहे, तिथे आपण चाललो. एक छोटासा ट्रेक आहे 15-20 मिनिटाचा, तर तो करायचा आहे. किधर से रास्ता, किधर से है? चला, म्हणजे ऑप्शन आहे, तुम्हाला वर चढायचं आहे तर तुम्ही चढू शकता, नाही तर पुढे tabo monastery आहे, तिथे जाऊ शकता. आता आपण वर पण येणार आणि tabo monastery पण बघणार. हे बघा, ताबो केव्ह सरळ जायचं 300 मीटरवर आहे. नंतर आपल्याला काजाला जायचं परत 45, 48 किलोमीटर परत आपण रिटर्न जाणार आहोत, म्हणजे आपण जिथे स्टे केला त्या साईडला.
आणि लांजा वगैरे आपण उद्या करणार आहे. लांजा, इक्कीम वगैरे ना उद्या करणार आहे. आणि आपला लास्ट डे असणार आहे चंद्रतालला, मग त्यानंतर मनाली. आपण इथून आलो आणि इथे आत्ता आपल्याला ऊन लागणार आहे. स्वतः टोप्या वगैरे घालून जायचं आहे. जास्त नाही आहे वर, 300 मीटर आहे, त्यातले 100 मीटर आपण आलो आहे. बाकी आता असं फ्लॅट आहे. हे असं इथे केव्ज आहेत आणि तिथे एक मंदिर आहे, तर ते बघू शकतो आपण. आणि तिथून आपल्याला मॉनेस्ट्री पण दिसेल आणि पूर्ण ताबो दिसेल. चला, दमलेले आहेत आणि जाऊया. ॲक्च्युली थोडं ऑक्सिजन पण कमी वाटतं आहे म्हणून तिथे जायचं आपल्याला मंदिरामध्ये.
हा काढलाय रे.
हे बघा, इथून आहे ना तुम्हाला पूर्ण ताबोचा व्ह्यू दिसतो. सो आपण त्या बाजूने आलेलो तिथून आणि ही ताबो आहे. आणि इथे आहे ना समोर हे मॉनेस्ट्री आहे, ही जुनीवाली आहे आणि ती नवीनवाली आहे. आपण तिथे जाणारच आहोत. तिथे एक हॅलिपॅड पण दिसतोय आणि इथे नेटवर्कचं काही टेन्शन नाही आहे. 3-3 टॉवर दिसतात, सगळ्यांना नेटवर्क आहे. हे बघा, आतमध्ये आलो आहे आणि इथे बघा पूर्ण मेडिटेशनसाठी यांनी असं बनवलं आहे. सो तुम्ही इथे बसून आहे ना मेडिटेशन करू शकता. केव्ज आहेत, केव्सच्या आतमध्ये तुम्ही मेडिटेशन करू शकता. आणि इथे पण आहे हे बघा केव्ज. आता काळोखात तुम्हाला कदाचित काही दिसणार. या बघा, इथे अजून पण केव्ज आहेत. आता आपण इथे आतमध्ये होतो. आता या केव्ज काय आहेत, तिथे काय आहे ते बघूया. ओके आदित्य भाई, अभी tabo monastery में आए ना हम लोग, तो यहाँ से अभी कितना टाइम है?
यहाँ से हम काजा जाएंगे. Kaza is around 2 hours. Beach में हम लंच करेंगे तो 3 आवर्स के आसपास हम काजा पहुंच जाएंगे आज.
ओके, सो आता इथे ही मॉनेस्ट्री आहे, तर आतमध्ये जाऊया. इथे दोन आहेत ॲक्च्युली. वरून जसं मी तुम्हाला दाखवलं की ओल्ड आणि न्यू, तर आता दोन्ही आपण एक्सप्लोअर करणार आहोत. ही न्यू मॉनेस्ट्री आहे, ओल्ड तिकडे आहे, राईट साईडला ओल्ड आहे, सॉरी हां राईट साईडलाच ही न्यू आहे. आता बघूया आतमध्ये तर काही शूट करायला मिळणार नाही आपल्याला, पण बाहेरून तुम्हाला मी नक्कीच दाखवू शकतो. ती आहे ती पहिली जाऊया ओल्डवाली, कदाचित ती लवकर बंद होते. मागे बघा ना, मस्त स्नो कॅप माउंटन्स दिसतात.
Old monastery 996 AD, म्हणजे भरपूरच जुनी आहे.
प्रिया, मॉनेस्ट्री देख लो, फिर आके रुकते हैं आराम से, वो बंद हो जाएगा ना तो आपको देखने को मिलेगा।
म्हणजे ही खूप जुनी आहे, खूप. इथे याच्याबद्दल लिहिलेलं पण आहे. तुम्ही व्हिडिओ पॉज करा आणि तुम्ही वाचून घ्या. चलो, आतमध्ये तर शूट अलाउड नाही आहे. आपण आतमध्ये जाऊन आलो, खूप मस्त आहे. आदित्य, थोड़ा इसके बारे में बताइए ना.
हाँ, सो ये जो tabo monastery है ये सबसे ओल्डेस्ट मॉनेस्ट्री है यहाँ की। तो आप जब अंदर जाओगे, यहाँ से इसका एंट्री गेट है, अगर आप देखोगे तो ये एंट्री है। सो आप जब यहाँ से अंदर जाते हो तो आपको जो बुद्धिस्ट स्कल्पचर्स है वो आपको पूरे दिखाई देंगे। यहाँ पे जितने भी उनके गॉड्स थे उनके यहाँ पे आपको स्कल्पचर्स दिखाई देंगे, और जितने भी यहाँ पे लोग रहते थे उन्होंने उनकी भी वहाँ पे अंदर पेंटिंग बना के रखी है। सो आप आओगे तो ये बहुत पुरानी पेंटिंग्स है, आप ये देख सकते हो। और यहाँ पे मॉन्क्स भी आपको मिलेंगे जो मेडिटेशन करते हैं।
ओके.
और ये जो दलाई लामा थे, so he has plan to retire here. उन्होंने ऑफिशियली बहुत जगह पे बोला है कि उनका मन है कि वो यहाँ पे आके रिटायर हो।
ओके, तो अभी ये ओल्ड है, अपने को नया भी देखने जाना है ना.
हाँ, ये ओल्डेस्ट मॉनेस्ट्री है। हाँ,
आपण या मॉनेस्ट्रीमध्ये होतो. इथूनच दुसरी जी मॉनेस्ट्री आहे, म्हणजे नवीनवाली, ती इथे बाजूलाच आहे. चला ती बघूया. इथे पण आतमध्ये काही शूट अलाउड नाही आहे, पण आजूबाजूला जे आहे ते तुम्हाला दाखवतोय.
और आप यहाँ से लो। अच्छा, तो आप पास में जाके।
चला, आता आपण निघालोय परत टुवर्ड्स कासा. इथून 2 तासाचा ड्राईव्ह आहे, 1 ते 1.5 तास आहे, पण 2 तास लागतील. थोडं थोडं थांबत जाणार आहे आपण. आणि आता या साईडला तर काही जास्त दाखवण्यासारखं नाही आहे. हे बघा.
तर मध्येच आपण थांबलोय. रोड कंडिशन हे बघा, ही अशीच आहे, म्हणजे रस्ते नावाला आहेत फक्त. आणि पाजी पाजी मस्त गाडी चला रे, सेफ आहे, टेन्शन नाही. आणि आता आपण इथे जरा एक फोटो काढायला थांबलोय. आज आपलं थोडंसं आरामात आहे शेड्यूल, तर म्हटलं असं मध्ये काही स्पॉट लागले तर थांबूया. सो इथे आता जाऊन आपण फोटोज काढणार आहोत. सगळे उतरलेत. इथे ना इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे या साईडला एक छोटासा ढाबा पण आहे. सो इथे एक ढाबा पण आहे, ऑमलेट, ब्रेड, मॅगी. पण ऊन आहे, थांबू नाही शकत, म्हणजे इथे बसून खायला लागेल. सो आता जाऊया खाली. बाकी जेवढं शूट करता येईल तेवढं करतोय. तसं तर आता मागे बसलोय, थोडं तब्येत डाऊन आहे म्हणून, पण जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवतोय. सांभाळून सांभाळून जायला पाहिजे, घसरायचा वगैरे पाय. पूल कमजोर है, 5 से ज़्यादा लोग ना जाए ॲट अ टाइम. पहिलं हेच आहेत मार्ग जे त्या साईडला कोणाला जायचं असेल तर. आपण आहे ना पूलवरून त्या साईडला चाललोय. हे बघा, हलतंय सगळं. इथे फळ्या ज्या आहेत ना, अरे भाई इथे हलतोय खूप पूल. राम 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 राम. हे बघा, दिसत असेल तुम्हाला, पूल हलतोय. आपण क्रॉस करूया. हे जुगाडूच आहे बेसिकली. चला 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 चला, पोचलो पोचलो. हे बघा पोचलो आपण, इतक्या लांबून आलो. आपली गाडी जी आहे ना ती बघा या साईडला उभी आहे आणि ही नदी.
भारी वाटतंय. जेवढं भारी आहे ना तेवढं रिस्की पण आहे, कारण बघा ना माती आहे आणि डायरेक्ट कधीही खाली येऊ शकते. आता पावसाळा नाही आहे, नाही तर पावसाळ्यात तर इथे येणं रिस्कीच आहे. तुम्ही थंडीमध्ये या किंवा मग आता जो आम्ही आलो ना समर्समध्ये तसं, तर तुम्ही बेस्ट टाईम टू व्हिजिट टाकलात ना तर तुम्हाला समजेल की कधी तुम्ही येऊ शकता ते. अजून थोडा वर आलो आहे, तिथे फोटो सेशन चालू आहे. चला आता जाऊया. मला मासा दिसतोय. काय ड्रॅगन तुम्हाला दिसतोय का याच्यात काही ड्रॅगन सारखं? तर खाली कमेंटमध्ये सांगा मला. चला आता आपण आहे ना अजून एक स्पॉटवर थांबलोय. सो इथे काही फोटोज वगैरे क्लिक करूया. मस्त स्पॉट आहे ना, एक नंबर.
छान आहे, छान आहे. इकडे ऍक्च्युली सगळे स्पॉट आहेत ना ते छान आहेत, म्हणजे तुम्ही कुठेही फिरलात तर तुम्हाला सुंदर सौंदर्य असं भारीच वाटेल.
कुठेही थांबू शकतो. हो, थोडासा हातपाय धुवूया आणि निघूया.
स्नेहा मागे हो. हे नाही आलं व्हिडिओ.
आम्ही तिकडे दगड मारत होतो, यांनी हे बघा टॉवर बनवला, भारी आहेत. सो चला आता दमले. ड्रोन शॉट कसे वाटले ते पण सांगा कमेंटमध्ये. चलो भाई चलो. आता मध्येच जेवायला थांबलोय. सो आता धाबा तर आपल्याला काही लागला नाही, तर साधा एक धाबा लागला, तिथे चाऊमिन आणि मॅगी आहे. सो सगळे आता इथे मस्त नाश्ता करतात. आपण मॅगीच घेतली, थोडंसं लाईट. हे चाऊमिन खातात, चाऊमिन चाऊमिन, हे मॅगी. चांगली आहे का मॅगी?
मस्त आहे, जबरदस्त.
मस्त आहे ना? चला निघालोय. तासभर जास्त गेला ना,
हा नाही, पण आता भूक लागली तर खायला प्यायला तर पाहिजे.
मस्त आहे.
पण छान झालं, खूप रिझनेबल रेटमध्ये आमचं सगळं झालं.
सॉरी,
फक्त 690 रुपयामध्ये आम्ही 8 जण जेवलो.
पर पर्सन 87 रुपये ना काय?
पर पर्सन 86 रुपीज,
86 रुपीज आहे, 1 रुपया.
86.25 रुपीज, पण ते 86.
ठीक आहे, हिनी पे केलेत, आम्ही तिला जीपे करणार आहे. Thank you. Okay, आपण इथे थांबलेलो, डोलमा शॉप. चाऊमिन दिदी होत्या एक, त्यांनी जेवण बनवलं मस्त, चाऊमिन आणि मॅगी आणि चहा. चला आता इथून आता व्ह्यू नदीच्या बाजूनीच चाललोय आपण कंटिन्युअस. हे बघा लगेच रस्ता बदली, म्हणजे मध्ये मध्ये हे जे काय मिळतंय ना ते म्हणजे भाई याच्यापेक्षा चांगलं काय मिळू नाही शकत या रोडला. बस चालू नाही झाली की लगेच झोपले. स्टाईल बघा झोपायची, एवढीच्या सीटवर दोघं जण झोपल्यात. बाकी पण आता मला असं वाटतं विकेट पडतील, पोटं तर भरली आहेत. आपण आता मला वाटतं 40 मिनिटामध्ये काजाला पोहोचू. ॲक्च्युली डिस्टन्स कमी आहे, पण आपण टाइमपास करत करत चाललोय म्हणून एवढा वेळ लागतोय. स्कायलाईन बघा.
काजा आलंय, काजा. आजचा स्टे आपला इथे असणार. आता बघूया. चला, रूम एकदा बघून घेऊया. सो रूम अलोकेट झाले 3 जणांसाठी. तो एक्स्ट्रा बेड आहे आणि सामान आपलं ऑलरेडी आलेलं आहे. इथे आहे वॉशरूम आणि या बाजूला काजाचा व्ह्यू आहे. या साईडला आहे काजा आणि या बाजूला आहे ही बाल्कनी. सो कॉमन बाल्कनी आहे. हे बघा, मस्त स्नो कॅप माउंटन इकडनं पण दिसतात त्या साईडला.
आणि इथे पण आहेत समोर वर. आता काय सध्या समर चालू आहे त्यामुळे नाही, नाहीतर मग अजूनही पूर्ण भरलेलं असतं. चला आता फ्रेश होतो आणि मग तुम्हाला भेटतो.
जन मिली तो मनाली जाते हुए वे में मिले, वहाँ पे आपको शॉप मिल जाएगा जितनी भी चीज।
6:25 झालेत आणि आता आपण मार्केटला चाललोय, काझा मार्केट. सो सगळे आता रेडी झालेत, सुटसुटीत जरा बरं वाटतंय बॅग्स वगैरे ठेवून. आणि आता आपला हा स्टे होता, मी मगाशी दाखवायला विसरलो, थोडीशी गडबड झालेली, पण उद्या तुम्हाला दाखवतो. आता काळोख होईल येईपर्यंत. हे बघा आता हा पेट्रोल पंप तुम्हाला का दाखवतोय तर त्याचं एक कारण आहे. हा जो पेट्रोल पंप आहे तो इथला लास्ट पेट्रोल पंप आहे. आता आपण जी पुढची टूर करणार आहोत ती पूर्ण आता हा लास्ट पेट्रोल पंप असणार आहे. त्याच्यानंतर मग पुढे काही पेट्रोल पंप नाही आहेत. तर तुम्ही पण येत आहे काझामध्ये, पूर्ण टाकी फुल करून घ्या. हवं असेल तर एक्स्ट्रा कॅरी करा, म्हणजे तुम्हाला पुढे जाऊन त्रास होणार नाही. सो डायरेक्ट मग मनालीला मिळणार आहे. सो खूप डिस्टन्स आहे, तुम्ही एकदा गुगल मॅपवर टाकला तर तुम्हाला समजेल. आता आपण आलो आहे काझामध्ये, थोडंसं काझा एक्सप्लोअर करूया. हा बघा आता पेट्रोल पंपला गर्दी किती आहे, त्याचं कारण ते तुम्हाला मी सांगितलंच. सो लाईन लागली, आपलं बसवाल्याने आपल्याला तिथे सोडलं आणि आता तो पेट्रोल भरून घेईल, तोपर्यंत आपलं पण काम होईल. 8-8:30पर्यंत आपण रिटर्न जाऊ. आता वाजलेत 6:45. सगळे एकदम मार्केटला चाललेत सगळे
मार्केट बघायला लवकरच.
लवकरच. हे स्कूल युनिफॉर्मवाले कोण आहेत?
वो छोटी बच्ची है, स्कूल से आई हूँ.
जिंद आपण आहे ना काझाच्या आतमधल्या आतमधल्या गल्ल्यांमध्ये फिरतोय, तर म्हटलं जरा गल्ल्या पण बघू कसे आहे ते. इथे स्ट्रक्चर थोडंसं डिफरंट आहे जशी शहरं असतात त्याच्यापेक्षा तरी. आता आपण मार्केटमध्ये चाललोय. हा बघा इथे ना हा सोल कॅफे जो आहे तो एक फेमस आहे काझामध्ये. वाईब पण भारी आहे. आपण पहिले एक्सप्लोअर करू, मग बघूया इथे, नाही तर एक हिमालयन कॅफे म्हणून आहे तिथे. दोघांपैकी एका ठिकाणी आपण थोडासा नाश्ता वगैरे करणार आहोत. सो पहिलं आपण मार्केट एक्सप्लोअर करूया. चला मार्केट चालू झालंय. सिद्धू एक ट्राय करायचा होता, पण बघूया आता व्हेज नॉनव्हेज ते पण बघायला लागेल. सिद्धू इकडची आणि मनालीची लोकल डिश आहे.
चला, हिमालयन कॅफे आलं. सो आता आमचा प्लॅन आहे की पहिला कॅफेमध्ये थोडंसं काहीतरी खाऊया आणि मग मार्केट एक्सप्लोअर करूया. म्हणजे मार्केटमध्येच आहे तसं जर आपण, हे बघा, हे मार्केटच आहेत सगळे. बघा, आता जरा शॉपिंग करायला आलोय दुकानामध्ये, जरा मेसे बघतोय. इथे एक गोष्ट जाणवली, हे बघा, इथे यांचे जे देव आहेत ना, तर त्यांना आहे ना असे कोल्ड्रिंक बिस्किट्स वगैरे आहेत ना, तर ते आता मला माहीत नाही का ते, पण ते देतात जसं आपण प्रसादी देतो तसं. 200ची हॉट कॉफी इथली फेमस आहे म्हणून आम्ही घेतलेली आहे. आणि पिझ्झा वगैरे मागवला आहे. वेटिंग बरीच आहे वेटिंग. इथे यांचं चालू झालेलं आहे. इथे त्यांचं अजून मीटिंगच चालू आहे काय खायचं आहे. यांची तर ऑर्डरच नाही घेतली अजून. पिझ्झा आलेला आहे, पिझ्झा. चला, हिमालयन कॅफेमधून आलोय. सो आहे म्हणजे थोडं महाग आहे, एक्सपेन्सिव्ह साईडला आहे, पण ठीक आहे, तुम्ही ट्राय करू शकता. सचिन, काय आवडलं तुला?
इकडे खाल्लं तिकडे कॅफेमध्ये पिझ्झा छान होता.
हा, अच्छा,
तुप्पा ब्लंट टेस्ट होती, म्हणजे मला आवडते, बाकीच्यांना आवडत नाही. आणि व्हर्जिन मोहितो एक छान होता. आणि ते काय तुम्ही चॉकलेट, हॉट चॉकलेट ते पण छान होतं.
हा हॉट चॉकलेट.
ओव्हरऑल कॉस्ट वाईज थोडीशी जास्त आहे.
हा, पण ते कॉस्ट वाईज मला थोडंसं ओव्हर वाटलं.
आता असं म्हणतात की कॅफेची कॉस्ट थोडीशी जास्त असते, पण छान आहे फील आणि माहोल छान आहे.
ते फ्रीज मॅग्नेट्स वगैरे घेतलेत.
है सचिन कदम भाई का स्पीति में बहुत बहुत स्वागत।
अरे thank you sir.
Thank you. Sachin मोठा इन्फ्लुएन्सर आहे. चला, मार्केटपासून थोडंसं बाहेर आलोय. इथे शांतता बघा केवढी. वर एक छोटंसं काय बोलतात स्तूप, काय बोलतात रे स्तूप.
स्तूपा नाही, ते बुद्धांचं हे प्रॉपर मूर्ती आहे.
अच्छा, मंदिर टाईप.
हा स्तूपा असतो तो असा हॉलो नसतो तो, म्हणजे असा भरीव आहे, भरीव स्ट्रक्चर असतं ते स्टोन पासून असं म्हणजे ठेवून.
अच्छा, ओके ओके ओके, समजलं.
हा, हे मंदिर नाही बोलू शकत तो एक, म्हणजे फक्त त्यांची मूर्ती आहे बुद्धांची.
मग हे मंदिर टाईप आहे. अच्छा, म्हणजे प्रार्थना केंद्र.
हा, तिथे आपण म्हणजे प्रार्थना करू शकतो किंवा त्यांचे म्हणजे बोला ना एक त्यांना सगळीकडून दिसेल असं ते एक हे आहे. म्हणजे त्यांनी एक डेस्टिनेशनच ठेवलं तसं.
अच्छा, ओके.